नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक अतिशय मोठी आनंदाची बातमी आली आहे. फक्त 1 रुपयात पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांना आता मोठं बक्षीस भेटणार आहे. खूप दिवसांपासून तुम्ही सगळे या विम्याची वाट बघत होता, पण खात्यात पैसे जमा झाले नव्हते. पण आता मात्र सरकारकडून खात्रीशीर माहिती आली आहे की ज्या शेतकऱ्यांनी फक्त 1 रुपयात विमा भरला होता त्यांच्या खात्यात तब्बल 13,000 रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच शेतकऱ्यांची जी प्रतीक्षा होती ती आता संपली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील रखडलेले दावे आता मंजूर झाले आहेत. म्हणजेच तुम्ही ज्याची वाट बघत होता तो दिवस आता आलेला आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की तुमच्या खात्यात थेट पैसा जमा होणार आहे. 1 सप्टेंबरपासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात होईल आणि सोमवारी तुमच्या खात्यात थेट ही रक्कम पोहोचणार आहे. याबद्दलची सगळी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तरी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल 1200 कोटी रुपये जमा केले जाणार आहेत. ही मोठी आनंदाची बातमी आज सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे. आता थोड्याच वेळात 14 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. येत्या 1 सप्टेंबरला म्हणजे सोमवारपासून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचेल. काही शेतकऱ्यांना 14 ते 15 हजार रुपये मिळणार आहेत. पहा, लक्ष द्या शेतकरी बांधवांनो. तर काही शेतकऱ्यांना 13,500 पर्यंतची मदत सरकारकडून मिळणार आहे. आज कृषी विभागाकडून याबाबतची सर्वात महत्त्वाची माहिती देण्यात आली. 2022 पासून 2025च्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे ज्यांचे मोठे नुकसान झाले त्या सर्व शेतकऱ्यांना अखेर सरकारच्या माध्यमातून दिलासा मिळत आहे. 2022 पासून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच नाही किंवा कमी रक्कम मिळाली होती त्यांना आता अक्षरशः 35,000 रुपये पीक विमा मिळणार आहे. कारण हा फक्त एका वर्षाचा नाही तर संपूर्ण 22, 23 आणि 24 या 3 वर्षांचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता अशी मोठी घोषणा शासनाने केलेली आहे. इतक्या दिवसांपासून शेतकरी वर्ग अतिशय नाराज होता की त्यांच्या खात्यात विम्याची रक्कम जमा झाली नाही, पण आता त्या प्रश्नाला पूर्णविराम मिळालेला आहे. आज केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर जाहीर केली असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत आहे. आज सरकारकडून मोठा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. येत्या 1 सप्टेंबरला म्हणजे सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर विम्याची रक्कम जमा करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र ही मदत फक्त 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच मिळणार आहे, ही गोष्ट सुद्धा या ठिकाणी लक्षात घ्या. तसेच कोणते शेतकरी या योजनेसाठी अपात्र ठरले आहेत याची यादी देखील सरकारने जाहीर केलेली आहे. सोमवारी सोडला जाणारा पीक विमा नेमक्या कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि कोण अपात्र ठरवले गेले आहेत याची माहिती सरकारने यादीच्या स्वरूपात शेतकऱ्यांना दिलेली आहे. आता विशेष गोष्ट म्हणजे ज्यांचे प्रचंड नुकसान झालेले होते अशा शेतकऱ्यांसाठी ही बातमी सर्वात महत्त्वाची आणि खरंच दिलासा देणारी ठरत आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुम्हाला समजायला हवं की सरकारच्या या निर्णयामुळे तुम्हाला मोठा फायदा होतोय. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, कारण 1 सप्टेंबरला सोमवारी थेट तुमच्या खात्यात निधी जमा होणार आहे, निधीचं हस्तांतरण होणार आहे. काल काही जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वाटप झालं होतं आणि आज पुन्हा 14 जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. या यादीत तुमचं नाव आहे का, तुमच्या जिल्ह्याचा नंबर लागतोय का, हे आपण आता पाहणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आत्ता सरकारकडून मोठा आदेश देण्यात आला आहे की मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला स्पष्टपणे सांगितलं आहे, 14 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात 1 सप्टेंबर रोजी थेट पीक विम्याची रक्कम जमा करावी. त्यामुळे आता अगदी थोड्याच वेळात तुमच्या खात्यात ही मदत पोहोचणार आहे. कृषी विभागाने सांगितलं आहे की शेतकऱ्यांच्या खात्यात साधारणपणे 15,000 रुपयांपर्यंतचा निधी जमा होईल. महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत, त्यापैकी 14 जिल्ह्यांमध्येच या विम्याचं वितरण केले जाणार आहे, अशी माहिती सरकारकडनं स्पष्टपणे देण्यात आली आहे. जर तुमचा 2022 पासूनचा पीक विमा थकीत असेल, अजून मिळाला नसेल तर तुम्हाला ही 30,000 रुपयांपर्यंतची जास्त रक्कम मिळू शकते, कारण 2022 ते 2025च्या मे महिन्यापर्यंत थकीत असलेली रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जात आहे. आता काही शेतकऱ्यांच्या खात्यात कालच तब्बल 52,000 रुपये जमा झालेले आहेत. काहींना 49,000 तर काहींना 50,000 रुपयांचा पीक विमा मिळाल्याचं कृषी विभागाने सांगितलं. सध्या ही मदत फक्त निवडक 14 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांनाच मिळणार आहे, असं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय. आता सरकारने स्पष्टपणे सांगितलंय की आपल्या राज्यात एकूण 36 जिल्हे आहेत. काल साधारणपणे 6 ते 7 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वितरण करण्यात आलं आणि आज पुन्हा 14 जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे. काही शेतकऱ्यांना 10,000, काहींना 15,000 तर काहींना अक्षरशः 40 ते 50,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा मिळणार आहे. म्हणजेच 3 वर्षांचा पीक विमा एकाच दिवशी आणि एकाच वेळेस शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारने दिली. आता या जाहीर केलेल्या यादीत कोणकोणत्या पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे हे सुद्धा स्पष्टपणे सांगण्यात आलंय. तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबा, मूग, मटकी, शेंगा अशा जवळपास 35 पिकांची नोंद यात करण्यात आलेली आहे. यामध्ये कांदा, सोयाबीन, बाजरी, ज्वारी, तूर, मटकी आणि कापूस या पिकांसाठी सर्वाधिक पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मोठी घोषणा केली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की तब्बल 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम सोडली जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण यातूनच तुम्हाला समजेल की तुमच्या खात्यात रक्कम सोडली गेली आहे का नाही आणि किती रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार आहे, तुमचा जिल्हा या यादीत आहे का, तुम्ही पात्र आहात की नाही आणि कोणते 14 जिल्हे आहेत ज्यात सरकार निधी पाठवणार आहे. कृषी मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना स्पष्टपणे आदेश दिले आहेत की शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पीक विम्याची रक्कम सोडावी. जवळपास 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हा निधी जमा होणार असून 1 सप्टेंबर म्हणजे सोमवारीच ही मदत थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. काल 6 जिल्ह्यांमध्ये विम्याचं वाटप करण्यात आलं, तर आज सरकारने नव्या 14 जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे, जिथे आज पीक विम्याचं वाटप होणार आहे. कृषी विभागाने थेट बँकांना आदेश दिले आहेत की 1 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा करावी, म्हणजेच काही तासातच तुमच्या खात्यात पैसे पोहोचतील. आता कोणत्या 14 जिल्ह्यांमध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे याच्याबद्दलची सगळी डिटेल माहिती पुढे दिलेली आहे, हे आपण आता पाहणारच आहोत. पण त्याआधी सरकारने अपात्र शेतकऱ्यांची यादी देखील जाहीर केली आहे, ती यादी आपण 2 मिनिटात पाहू. पण इथे एक महत्त्वाची सूचना सरकारने शेतकऱ्यांना दिली आहे की हा पीक विमा सर्वच बँकांमध्ये जमा होणार नाही, कारण मागच्या वेळी जेव्हा विम्याचे पैसे सोडले गेले होते तेव्हा अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात ती रक्कम पोहोचलीच नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालं होतं. यावेळी सरकारने पीक विम्याची रक्कम सोडण्यासाठी खास करून फक्त 12 बँकांचीच निवड केलेली आहे. पहा शेतकरी बांधवांनो, लक्ष द्या, फक्त 12 बँका निवडलेल्या आहेत. जर तुमचं खातं या 12 बँकांपैकी एखाद्या बँकेमध्ये असेल तर तुमच्या खात्यात थेट विम्याची रक्कम जमा होईल. सरकारने या बँकांना प्राधान्य दिलेलं आहे, कारण हा पीक विमा राज्य सरकारकडून नव्हे तर थेट केंद्र सरकारकडून सोडला जाणार आहे. जर तुमचे खाते या 12 बँकांव्यतिरिक्त इतर कोणत्याही बँकेत असेल तर विमा कंपन्यांना तांत्रिक अडचणी येऊ शकतात आणि त्यामुळे रक्कम लवकर जमा होणार नाही, अशी माहिती समोर आली आहे. म्हणूनच शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता लक्ष देऊन पाहायला हवं की तुमचं खातं या निवडलेल्या 12 बँकांमध्ये आहे का, कारण 1 सप्टेंबर रोजी म्हणजे सोमवारीच ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. सरकारने या 12 बँकांची यादी जाहीर केली आहे. चला तर मग आपण एक एक करून सगळ्या 12 बँकांची नावं पाहू आणि एकदा समजून घेऊ. आता यावेळी पीक विमा सोडण्यासाठी सरकारने काही महत्त्वाच्या बँकांची निवड केली आहे. आता यामध्ये येतं स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर नंबर लागतो bank of Maharashtra, bank of India, bank of Baroda, Canara bank, त्याच्यानंतर प्रायव्हेट बँकमध्ये येते HDFC bank, त्याच्यानंतर आहे ICICI bank आणि त्याच्यानंतर आहे प्रायव्हेट बँक म्हणजे कोटक महिंद्रा बँक आणि त्याच्यानंतर आहे पोस्ट ऑफिस बँक. अशा प्रमुख महत्त्वाच्या बँकांचा समावेश पीक विमा सोडण्यासाठी सरकारने केलेला आहे. मात्र अंदाजे 14 ते 15 हजार शेतकरी या प्रक्रियेतून बाहेर पडतील, म्हणजे त्यांना पीक विमा भेटणार नाही, अशा पद्धतीची शक्यता सरकारकडून वर्तवण्यात आलेली आहे, अशी माहिती पुढे आलेली आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी पीक विमा योजनेत अनेक अनियमितता आढळून आल्या होत्या. काही शेतकऱ्यांनी चुकीची जमीन दाखवून किंवा गायरान दाखवून विम्याचा लाभ घेतला होता. आता सरकारने स्पष्ट केलं आहे की शेतकऱ्यांना पुढे विमा भेटणार नाही. जर त्यांनी अशा प्रकारचं काही काम केलं असेल तर त्यांना विमा भेटणार नाही. त्यामुळे लक्ष द्या शेतकरी बांधवांनो. आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये निधीचे हस्तांतरण होणार आहे याची यादी सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये रत्नागिरी, रायगड, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, जालना, बुलढाणा, बीड, लातूर, यवतमाळ, वाशिम, नांदेड आणि अकोला या महत्त्वाच्या जिल्ह्यांचा यात समावेश करण्यात आलेला आहे. आता या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण ज्या शेतकऱ्यांनी फक्त 1 रुपयात पीक विमा भरला होता त्यांच्या खात्यात तब्बल 13,000 रुपये जमा होणार आहेत. तसेच ज्या शेतकऱ्यांनी 2022 ते 2024 दरम्यान विम्याची रक्कम भरली होती त्यांच्याही खात्यात हा विमा जमा होणार आहे. म्हणजेच एकाच वेळी 3 वर्षांचा पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. पण यासाठी एक अट सरकारने ठेवलेली आहे. ती अट कोणती? तर तुमचं KYC पूर्ण असणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचं पासबुक यादीतील निवडलेल्या बँकेचं असेल आणि तुम्ही त्या जाहीर केलेल्या जिल्ह्यांपैकी एका जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्या खात्यात कोणत्याही परिस्थितीत रक्कम जमा होणार आहे, अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आतापर्यंतची सगळ्यात महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला मेसेज करून, कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.